नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मजेशीर खेळ सुरू झालेला असतो. तर मॅडमने आता सर्वांना टाईम सांगितलेला असतो. एकमेकांचा एक हात हातात घेऊन आपापल्या मुलांना तयार करायचं असतं. आता इथे सागर मुक्ता दोघेही एकमेकांच्या हातात हात देऊन सईच्या वेणा घालत असतात. तिचं आयडेंटिटी कार्ड, तिला पावडर लावणे, सगळं काही आता ते दोघेही सईला प्रेमाने तयार करत असतात. तेव्हा सई म्हणत असते, पप्पा फास्ट, वेळ संपत आलाय. तर मॅडम म्हणतात, आवरा आवरा पटकन, आता वेळ थोडाच राहिलेला आहे, पटपट आवरा. तर इथे सागर हा मुक्ताच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असतो, पण मात्र मुक्ता सईला तयार करण्यामध्ये खूप बिझी असते. तर आता दोघांनी मिळून सईला खूप छान असं तयार केलेलं असतं. तेव्हा मॅडम म्हणतात, चला चला आता वेळ संपलाय बरं का, स्टॉप, आता चला. मग आता वेळ संपल्यानंतर मॅडम सर्व मुलांना चेक करून बघतात, नेमकं कोणी कोणी कसं तयार केलं आहे. तर मात्र आता फक्त सईलाच सागर आणि मुक्ताने वेळेच्या आधी तयार केलेलं असतं. मग आता त्या त्या दोघांना मॅडमने विनर घोषित केलेलं असतं. तेव्हा मॅडम सईला बोलतात, सई पुढे ये आणि सर्वांना दाखव बरं तुला कसं तयार केलं आहे ते छानपैकी. मग आता लगेच मॅडम म्हणतात, मिस्टर अँड मिसेस कोळी, चला पटकन, तुम्ही विनर झाले आहात. त्यानंतर इथे सावनी इंद्राच्या घरात जबरदस्तीने घुसलेली असते. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं चटक चांदणी, कुठे घुसली तू? मात्र सावनी काही न बोलता सईच्या रूमकडे जाते. तेव्हा सावनी म्हणते, माय डिअर सासूबाई, एक सासूबाई, मी तुम्हाला सांगते, मी माझ्या मुलीला इथे भेटायला आली. तेव्हा इंद्रा बोलते, तुझी मुलगी इथे राहत नाही, कोर्टाने तिची कस्टडी आम्हाला दिली. तेव्हा सावनी बोलते, तुम्ही ना अडाणी आहात, जरी कोर्टाने कस्टडी दिली ना तरी सईला भेटवण्यापासून मला बंदी घातलेली नाही. तर इंद्रा म्हणते, हो का, मग शोध घरभर. मग आता इंद्रा लगेच तिथेच बसून घेते. तर सावनी आता पूर्ण घरभर सईला शोधत असते. ते मुक्ता आता सईच्या फ्रेंडच्या आईबाबांबरोबर गप्पा मारत असते. ते आईबाबा म्हणत असते, खूप मजा आली ना? तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो हो, खरंच खूप छान होता ना आजचा दिवस. तेव्हा लगेच सागर मुक्ताला बोलावतो आणि म्हणतो, काय चालू आहे, पुढची एखादी ॲक्टिव्हिटी प्लॅन करताय का? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, निघायचंच आता, तुम्हाला काही खायचं का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, मला नाही खायचं, पण मी सईला भरवलं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, काय, तुम्ही सईला भरवलं आहे? तेव्हा सागर म्हणतो, हो, मी सईचा बाबा आहे, मी तिला भरवू शकतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो का, आता प्रूफ झालंय ना. तेव्हा सागर बोलतो, तुम्ही ना कधी सुधारणार नाही, चला. असे म्हणून आता मुक्ता आणि सागर व सई तिघेही घरी निघालेले असतात. त्यानंतर इथे इंद्रा मस्त सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा सावनी म्हणते, कुठे आहे सई, कुठे गेली ती? ती अख्ख्या घरभर शोधून झालेलं असतं. ते इंद्रा म्हणते, अगं अवदसा, माझ्या घरात येऊन घुसली आणि मला दादागिरी दाखवते, हिंमत कशी झाली तुझी, थांब थांब पोलिसांनाच बोलवते. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो हो हो, बोलवा पोलिसांना, कुठे सई लवकर सांगा. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, ती शाळेत गेली, शाळेत कार्यक्रम आहे तिचा. तेव्हा सावनी बोलते, एकटीच गेली आहे का? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, नाही, आई वडील म्हणून माझी लेक आणि माझी सून गेली.
ते दोघे तिचे आईबाबा आहे, विसरली का भटक भावाने तू, असे इंद्रा आता सावनीला बोलते. त्यानंतर आता सावनी रागातच तिथून निघून गेलेली असते. तर इथे सई आणि सागर मुक्ता तिघेही गप्पा मारत चाललेले असतात. तेव्हा लगेच सई बोलते, पप्पा तुला माहिती आहे नेत्रा काय म्हणाली आज? तर लगेच सागर म्हणतो, हो का, म्हणाली असेल ना तुझा पप्पा बेस्ट आहे. तेव्हा लगेच सई बोलते, नाही, नेत्रा म्हणाली तुझी आई खरंच खूप सुंदर आहे ना. तेव्हा सागर म्हणतो, तुझ्या त्या फ्रेंडला सांग तुझं नाव जरी नेत्रा असलं ना तरी तुझे एकदा डोळे तपासून घे म्हणून. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, सई बाळा तुझ्या पप्पाच्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. तेव्हा लगेच सई म्हणते, आजचा दिवस ना खूप बेस्ट होता ना पप्पा, मी सगळ्यांना घरी जाऊन सांगणार आहे, खूप मज्जा आली, तुमच्या दोघांची टिप खूप भारी आहे, चला बरं आपण तिघी मिळून सेल्फी काढूया. तेव्हा आता लगेच सई सागरा मुक्ताला हट्ट करते सेल्फी काढण्यासाठी. आता तिघेही खूप असा मस्त सेल्फी काढतात. त्यानंतर इथे सावनी रागातच घरी आलेली असते. तिला सारखं सारखं इंद्राचं बोलणं आठवत असतं. तेवढ्यात हर्षवर्धन येतो आणि लगेच सावनीला शाळेतील तो व्हिडिओ दाखवतो. तेव्हा लगेच तो सावनीला बोलतो, काय झालं मग, सागरची सवय लागली की काय तुला रोज? पण सावनी तुला त्या सागरने ना लांब फेकून दिलंय आणि तो त्या नव्या नवरीबरोबर बघ कशी मजा करतोय ते. तू समजते ना तसं काही नाही. तुला वाटतं सागरचं तुझ्यावरती प्रेम आहे आणि तो कधीही तुला विसरणार नाही, पण तो तुझा भ्रम आहे. तुझ्या मुलीला तुझ्याकडून हिसकावून घेऊन सुखाने संसार करतोय त्या नव्या बायकोबरोबर तो. आता मात्र सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सावनी बोलते, खड्ड्यात गेला तो सागर आणि त्याची नवी बायको. मी काय म्हणते हर्ष, आपण पण लग्न करूया, सुखाने संसार करूया ना. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, मी तुला बोललो होतो ना सईची कस्टडी एकदा का आपल्याकडे आली की आपण लग्न करूया, पण आता तर सई सागरकडे गेली. तू जेव्हा सईला इकडे घेऊन येशील ना मगच आपण लग्न करूया. आता सावनी म्हणते, हर्ष तू परत तिथेच येतोय. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, सावनी तुला वाटत होतं तू खूप सुंदर आहे, पण सागरचं तुझ्याबद्दलचं प्रेम आटलंय. तेव्हा सावनी म्हणते, मला तो नकोच आहे, मला तू हवाय आणि फक्त माझा आदित्य हवाय. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, पण मला सागर कोळी रस्त्यावर आलेला हवाय, त्यासाठी तुला आता त्या मुक्ताला त्याच्यापासून दूर करायला हवं. त्याच्या डोक्यात असं काहीतरी भरवायचं की तुझ्याशिवाय तो दुसऱ्या मुलीचा बाईचा कुणाचाही विचार करू शकत नाही, असं काहीतरी त्याच्या डोक्यात भरवावं लागेल. तर आता इथे मुक्ता सई माऊला म्हणत असते, सई चल आता पप्पाला गुड नाईट म्हण आणि झोपायला चल बरं. तेव्हा सई बोलते, मला ना मुक्ताई आज पप्पाबरोबरच झोपायचे. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे मग आज मला तुझा टेडी घेऊन झोपावं लागेल. तेव्हा सई म्हणते, नाही आपण तिघेही एकत्र झोपू. आता लगेच मुक्ता सागरला लाईट बंद करायला लावणार, तेच तिथे आदित्य येतो. मात्र आदित्यला तिथे बघून सागर आणि मुक्तालाही धक्काच बसतो. तेव्हा लगेच सागर विचारतो, आदित्य तू इथे काय करतोयस आणि तू एकटाच कसं काय आला, सावनी कुठे? तेव्हा आदित्य म्हणतो, मला नाही राहायचं तिच्याबरोबर, मला तुमच्याबरोबरच राहायचंय. तर आता लगेच मुक्ता म्हणते, ठीक आहे बाळा ए तू झोप इथे. आता लगेच आदित्य सागरजवळ झोपतो त्याच्या कुशीत आणि सई मुक्ताच्या कुशीत. खूप सुखाने ती चौघंजणं खूप मस्त असे दिसत असतात. इथे आता हर्षवर्धनने सावनीला घराबाहेर काढलेलं असतं. तुला ना एक गोष्टसुद्धा जमत नाहीये, त्या सागरचा संसार मोडता येत नाही ना, चल इथून चालती हो, असे म्हणून आता हर्षने सावनीला घराबाहेर धक्के मारून काढलेलं असतं. तेव्हा सावनी म्हणत असते, प्लीज हर्ष असं नको करू ना प्लीज, असे म्हणून ती दरवाजा ठोठावत असते. तेवढ्यात आता लगेच सावनीला या सगळ्या भयंकर स्वप्नातून जाग येते. तिला खूप घाम आलेला असतो, ती घाबरलेली असते. ती म्हणत असते, मी माझ्या आदित्यला त्या सागरकडे जाऊ देणार नाही. सईला हिसकावून घेतलंय माझ्यापासून, आता मी सागरला आदित्यला भेटूही देणार नाही. ती लगेच सावनीला स्वप्नातून जागं व्हावं लागेल, हे खरं होणार नाही असं ती मनाशीच म्हणू लागते. तर ती आता हर्षवर्धनला फोन करते. तेव्हा हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, चल तुला सरप्राईज द्यायचे, बाहेर चल, असे म्हणून डोळे बंद करून तिला हॉलमध्ये घेऊन जातो. तर आता सावनी डोळे उघडून बघते तर समोर आदित्य उभा असतो. आता लगेच सावनी पळतच जाऊन आदित्यला मिठी मारते आणि त्याचे पप्प्या घेऊ लागते आणि म्हणते, माझा बेबी, बरं झालं तू आलास. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, आई तू आजारी होतीस ना, तू बरी आहे ना मम्मा, मला खूप टेन्शन आलं होतं. तेव्हा सावनी म्हणते, हो आता तू आलाय ना, मग आता मी उद्याच बरी होणार आहे. तेव्हा आदित्य म्हणतो, बरं झालं हर्ष अंकल तुम्ही मला कळवलं ते, नाहीतर मम्मा आजारी हे तिने मला सांगितलं पण नसतं. तेव्हा लगेच सावनी बोलते, पण एवढ्याशा कारणासाठी कशाला आणलं आदित्यला, त्याचे एक्झाम असतील ना, सुट्टीत आला असता तो. तेव्हा लगेच हर्ष बोलतो, नाही आता इथून पुढे आदित्य सुट्टीत आपल्याकडे येणार नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, काय झाले काय झालं हर्षवर्धन, खरं खरं सांग. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, सांगून टाका तिला खरं काय ते. तेव्हा हर्षवर्धन आता सावनीला म्हणतो, आजपासून आदित्य इथून कुठे जाणार नाही, तो आता इथेच मुंबईत एका चांगल्या शाळेत जाणार आहे, तो आता कायमचा आपल्याकडे राहायला आलेला आहे. आता मात्र सावनीला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा आदित्य तिला बोलतो, मम्मा आता मी आलोय ना, तू लवकर बरी होशील आणि आता तुला काही होणार नाही, सगळं काही ठीक होणार आहे. पण हे सगळं कुणामुळे झालंय, कुणामुळे तू आजारी पडली? तेव्हा लगेच हर्षवर्धन पुढील भागामध्ये आदित्यला म्हणतो, हे सगळं त्या सागर कोळीमुळे झालंय. आता मात्र आदित्यला खूप राग येतो. ते म्हणतो, आता त्याच्याबरोबर कसं वागायचं ना ते मीच ठरवणार. त्यानंतर इथे आता पोरूकाकांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते. तेव्हा सागर लगेच त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि म्हणतो, काय काय गिफ्ट आणलंय? तेव्हा पोरूकाका बोलतात, काय नाही, दरवर्षीप्रमाणे मी सोनचाफा आणलाय माधवीसाठी. तेव्हा आता सागर लगेच त्या दोघांमध्ये भांडण लावून देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मुक्ता लगेच सागरकडे येते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांमध्ये त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी भांडणं लावायची? त्यामुळे आता मुक्ता आणि सागरमध्ये किती वाद होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.